नमस्ते मित्रांनो, संशोधन मार्गदर्शन मालिकेत आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. मागील भागात आपण कुर्टोसिस म्हणजे शिखर दोष ही संकल्पना आपण समजून घेतली होती, तिचे प्रकार आणि उदाहरण सुद्धा आपण बघितलं होतं की विचलनशीलतेच्या परिमाणामधलं कुर्टोसिस हे नेमकं काय आहे याबद्दल आपण सविस्तर माहिती घेतली होती. आजच्या भागात आपण शततमक आणि शततमक क्रम म्हणजेच पर्सेंटाईल आणि पर्सेंटाईल रँक ही संकल्पना नेमकी काय आहे त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. आता शततमक याचा अर्थ काय होतो की ज्या जे प्राप्तांक तुम्हाला संशोधनाच्या माध्यमातून मिळालेले असतात किंवा माहिती संकलनाच्या माध्यमातून जे प्राप्तांक तुम्हाला मिळत मिळत असतात तर त्या प्राप्तांकाची जी काही मालिका असते म्हणजे गुणांकाची जी काही तुम्ही लिस्ट करत असतात त्या प्राप्तांकामधील असे जे प्राप्तांक असतात की ज्याच्या खाली काही शेकडा गुणांक हे असतात असं आपण काय करत असतो म्हणत असतो आणि त्याला आपण शततमक असं म्हणत असतो. पीपी या आद्याक्षराने काय केला जातो तो दर्शवला जात असतो. आता पीपी म्हणजे काय की पी म्हणजे पिव्वे शततमक म्हणजे तो जो काही प्राप्तांक आला असेल त्याचं कितवा शततमक असं आपण काय करत असतो त्या आद्याक्षराने दर्शवत असतो. आता इथे बघा पी पस्तीस म्हणजे पस्तीसावे शततमक असं आपण काय करत असतो म्हणत असतो. म्हणजे गुणांक मालिकेतील असा जो गुणांक आहे की ज्याच्या खाली पस्तीस टक्के गुणांक आहेत म्हणजे आपण ती शततमक ही संकल्पना असं त्याला म्हणत असतो. आता शततमक जर तुम्हाला काढायचं असेल तर त्याचं सूत्र काय आहे की P P equal to L plus P N upon hundred minus capital F upon small f into I अशा प्रकारचे सूत्र आहे. आता या सूत्रामध्ये जे काही अद्याक्षरं दिलेली आहेत ते म्हणजे नेमकं काय हे समजून घेऊया, म्हणजे तुम्हाला शततमक काढायला सोयीचं जाणार आहे. आता पी पी म्हणजे काय, पिव्वे शततमक. एल म्हणजे काय की पी पिव्या शततमकाच्या वर्गांतराच्या खालची जी काही मर्यादा असते त्याला आपण काय म्हणत असतो एल. नंतर एन म्हणजे काय की एकूण जे काही तुमचं सॅम्पल आहे किंवा नमुना जो आहे त्याला आपण काय म्हणत असतो एन. आणि एफ कॅपिटल एफ म्हणजेच काय पिव्वे शततमकच्या जे काही वर्गांतर असतं त्या वर्गांतराच्या खालच्या वर्गांतराची जी काय आहे संचित वारंवारिता म्हणजे त्याला क्युम्युलेटिव्ह फ्रिक्वेन्सी असं आपण म्हणत असतो. आणि स्मॉल एफ म्हणजे फ्रिक्वेन्सी म्हणजे काय की पिव्या शततमकाच्या वर्गांतराची वारंवारिता म्हणजे त्याला आपण काय म्हणत असतो एफ म्हणत असतो, म्हणजे स्मॉल एफने आपण त्याला दर्शवत असतो. आणि आय म्हणजे काय वर्गांतराची लांबी. म्हणजे अशा प्रकारे सूत्र जे आहे हे आपण लक्षात घेतलं तर आपल्याला शततमक जर काढायचं असेल तर आपल्याला अतिशय सोयीचं जात असतं. आता शततमक क्रम म्हणजे पर्सेंटाईल रँक ही संकल्पना नेमकी काय आहे की जेव्हा तुम्हाला हे प्राप्तांक मिळत असतात तर ह्या प्राप्तांकाचा शततमक क्रम म्हणजे काय की त्या प्राप्तांकाच्या खाली असलेले शेकडा गुणांक म्हणजे काय आहे की त्या प्राप्तांकाचा शततमक क्रम असं आपण म्हणत असतो. म्हणजे इथे काय होत असतं की वर्गामध्ये जर समजा किंवा गटामध्ये जे काही तुम्हाला सॅम्पल जो काही तुमचा असेल त्या सॅम्पलमध्ये जे काही प्राप्तांक तुम्हाला मिळालेले असतील तर त्या प्राप्तांकाच्या अनुषंगाने जर विचार करता, एखादं आपण उदाहरण घेऊया की समजा तुम्ही वर्गामध्ये विज्ञानाची असेल किंवा गणिताची असेल किंवा भाषेची असेल तुम्ही परीक्षा घेतली, मग आता त्या परीक्षा घेतल्यानंतर तुम्हाला विद्यार्थ्यांना काहीतरी प्राप्तांक द्यावे लागत असतात किंवा ते तुम्ही चेक केल्यानंतर काहीतरी प्राप्तांक विद्यार्थ्यांना मिळत असतात. मग आता या गटामध्ये म्हणजे आता समजा तुमचा आठवीचा वर्ग असेल, दहावीचा वर्ग असेल किंवा पाचवीचा वर्ग असेल तर ते गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांपेक्षा शेकडा किती विद्यार्थ्यांना कमी गुण मिळालेले आहे ही टक्केवारी जी दर्शवली जाते ती टक्केवारी दर्शवणाऱ्या संख्येस आपण काय म्हणत असतो, शततमक क्रम असं आपण म्हणत असतो. आणि शततमक क्रम म्हणजेच पर्सेंटाईल रँक जे आहे ते पी आर ए अद्याक्षराने काय केलं जातं, दर्शवलं जातं. आता इथे आपण एक उदाहरण घेऊया की पायसला विज्ञान विषयात सत्तर गुण मिळाले आहेत. आता तिच्या वर्गात किती विद्यार्थी आहेत, साठ विद्यार्थी आहेत आणि पायसपेक्षा कमी गुण मिळवणारे विद्यार्थी किती आहेत, चाळीस आहेत. अशा प्रकारे आपण उदाहरण घेऊन पर्सेंटाईल रँक म्हणजे शततमक क्रम हे कसं ठरवलं जातं हे आपण आता बघत आहोत. आता इथे आपण बघा की चाळीस गुणिले शंभर भागिले साठ म्हणजे साठ पैकी म्हणजे साठ विद्यार्थी आहेत त्यापैकी चाळीस विद्यार्थ्यांना पायसपेक्षा कमी गुण मिळालेले आहेत. म्हणजे जवळपास कमी गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांची शेकडेवारी किती आलेली आहे, सदुसष्ट टक्के आलेली आहे. म्हणजेच काय की सदुसष्ट टक्के विद्यार्थ्यांना पायसपेक्षा कमी गुण मिळालेले आहेत असं आपण इथे म्हणू शकतो. म्हणून सदुसष्ट व शततमक किती आहे, सत्तर आहे. म्हणजेच काय की वर्गामध्ये जे काही विद्यार्थी आहेत तर एकूण सदुसष्ट टक्के विद्यार्थ्यांपेक्षा पायसची विज्ञान विषयाची प्रगती जी आहे ती कशी आहे, चांगली आहे असं आपण म्हणत असतो. म्हणून पायसला जे काही गुण मिळालेले आहेत तर पायसचा गुणांक किती आहे, सत्तर आहे, कारण तिला विज्ञान विषयामध्ये किती मिळाले मार्क, सत्तर मिळाले आहेत. म्हणून तिचा जर आपल्याला शततमक क्रम जर काढायचा असेल तर पायसला जे गुणांक मिळालेले आहेत ते सत्तर, म्हणून तिचा शततमक क्रम किती आलेला आहे, सदुसष्ट आला आहे असं आपण काय करत असतो, म्हणत असतो. म्हणजेच काय, यावरून आपल्याला हे लक्षात आलेलं असेल की शततमक कसं काढायचं आहे, कुठल्या सूत्राचा आपण वापर करायचा आहे आणि शततमक क्रम जर काढायचा असेल तर ते कशा पद्धतीने काढायचं आहे हे आपण काय केलेलं आहे या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा रीतीने मित्रांनो आता आपण शततमक म्हणजे पर्सेंटाईल आणि शततमक क्रम म्हणजे पर्सेंटाईल रँक ही संकल्पना आपण समजून घेतली आहे.
पुढील भागात आपण माहितीचे विश्लेषण जे आहे त्या विश्लेषणाच्या अंतर्गत आलेखात्मक पद्धती जी आहे याबद्दल माहिती घेणार आहोत. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद.